त्या बैठकीमध्ये
इकडे या.
एक समोर या संस्थेच्या विदर्भ दौरा च्या निमित्ताने आज आपल्या इथे सगरवंशीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, कोषाध्यक्ष, उपाध्यक्ष ही सर्व मंडळी आज आपल्या इथे आपल्या आलेली आहे. आणि आजच्या या बैठकीमध्ये ही संकल्पना काय आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेतच, परंतु ही संकल्पना नेमकी काय आहे, कुठल्या पद्धतीप्रमाणे मूव्ह करणार आहे, नेमके काय काय गोष्टी आहेत, कशा पद्धतीप्रमाणे निधी जमा झाल्यावर त्याचं युटिलायझेशन होणार आहे, या माध्यमातून आपल्याला या पाहुण्यांच्या अध्यक्षांच्या माध्यमातून आपल्याला माहिती पण मिळणार आहे. आजच्या या कार्यक्रमाचे, आजच्या या बैठकीचे अध्यक्षस्थान श्री नंदन साहेब स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे मान्यवर किशोरजी घरटे आहेत, गजाननराव साळवे आहेत, ज्ञानदेवराव चव्हाळे आहेत, तर यांनी दीपप्रज्वलन आणि हारार्पण करून आपण आजच्या सभेला सुरुवात करूया.
आजची ही सभा सगरवंशीय शिक्षण प्रसारक संस्था याची आहे. आता अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की शिक्षण प्रसारक संस्था नाशिक ही व आपल्या इथे काय त्याचा रोल आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये खाली एक सर्वसाधारणपणे लक्षात यावं म्हणून शिक्षण निधी मंडळाचं लिहित असतो. शिक्षण निधी मंडळ लिहिलं तर एकदम ते लक्षात येऊन जातं. आता तांत्रिक नावामध्ये शिक्षण वर्षापासून आपण समाजामध्ये वावरताना काही जे चांगले पोरं असतात, हुशार पोरं असतात, पण परिस्थिती नसते, अशा पोरांना मदत करत आलो. काहींच्या अपघाती प्रकरणामध्ये, काहींच्या आजारपणामध्ये, काहींच्या शिक्षणामध्ये अनेक वेळेला व्हॉट्सअपवरून आवाहन केलं गेलं आणि प्रत्येकाने त्याला आपापल्या परीने आपापल्या भागामधून मदत केली गेली. अशीच मदत शिक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक मुलांना आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या स्तरावरून केलेली आहे. त्याचं एक मोठं जगाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर देणारं उदाहरण म्हणजे आकाश पोपळघाटे आहे. आकाश पोपळघाटे जिरेमाळी समाजाचा पोरगा आहे आणि त्यांनी कोणत्या प्रकारचं यश मिळवलं, जगामध्ये एकमेव असा पोरगा निघाला तो की जो भारतामधून सिलेक्ट झाला आणि आज तो अमेरिकेमध्ये शिकतो आहे. त्याचं मूळ जर असेल तर हे किशोर घरटे नंदन सर या ठिकाणी आहे. त्यांनी त्या पोराला त्या पोरामध्ये मेरिटोरियस गुण ओळखून त्याची तयारी होती, त्याची शिक्षणाची पुढे शिक दहावीनंतर काय शिकावं, शिक्षणाची तयारी नाही, आईवडील मोलमजुरी करतात, अशा वेळी यांनी त्या पोराला मदतीचा हात दिला. आम्हा सर्व लोकांना आवाहन केलं आणि महाराष्ट्रामधून अनेक लोकांकडनं पैसा जमा करून त्याला कोट्याला आपण शिकवलं. कोट्याला त्यांनी बारावी केलं आणि बारावीनंतर त्यांनी जी कॉम्पिटेटिव्ह परीक्षा दिली ती परीक्षा अशी दिली की एम आय टी अमेरिकेची संस्था आहे. ही एम आय टी अमेरिकेची संस्था दर वर्षाला पूर्ण जगामधून, भारतामधून नाही, पूर्ण जगामधून चाळीस पोरांची निवड करते.
तर त्या आकाश पोकळघट पोराची निवड झालेली आहे. म्हणजे अशा प्रकारचं मोठं एक साध्य आपण या आपल्या समाजाच्या मदतीच्या भरोशावर घेतलेलं आहे. म्हणून त्यामधून एक अशी कल्पना आली की ठीक आहे, अशी मदत आपण करतो, तुम्ही करता, उद्या कुणी त्याला प्रमोट करणारा जर नसला, असे असे कित्येक अनेक पोरं असतील. नाही आकाश पोकळघट कोणी बनेल, पण कोणी डॉक्टर होऊ शकेल, कोणी कलेक्टर होऊ शकेल, कोणी चांगल्या प्रकारचा इंजिनियर होऊ शकेल, कोणी साहित्यिक होऊ शकेल. ते अशा पोरांना जर शैक्षणिक क्षेत्रात जर मदत जर नाही मिळाली तर तो दिवा पेटण्याच्या ऐवजी विझून जाईल, अशी परिस्थिती समाजामध्ये निर्माण होईल किंवा याच्यापूर्वी झालेली आहे. अनेक काही उदाहरणं, काही नावं तुमच्यासमोर असेही असतील आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या गावामध्ये, या हा पोरगा चांगला होऊ शकला असता, परंतु शिक्षणामुळे, आईवडिलाचा सहारा नसल्यामुळे हा पुढे जाऊ शकला नाही. म्हणून मग अशी एक कल्पना आमच्या लक्षामध्ये आली की याचं एक स्थायी स्वरूपाचं कुठलीतरी एखादी संस्था, एखादं मंडळ असावं, जेणेकरून त्याच्या जे शासन दरबारी त्याची नोंद असली पाहिजे. आणि म्हणून या श्री सगरवंशीय जेनेवाळी शिक्षण प्रसारक बहुउद्देशीय संस्था या नावाने संस्था आपण स्थापन केली आणि त्याच्याकरता निधी संकलनाचं काम आपण सुरू केलं. या निधी संकलनात मागची आणि मदत करण्यामागची कल्पना अशी आहे की हा करोडोच्या आसपास, करोड दोन करोड असा निधी गोळा करायचा आणि त्याचं फिक्स करून त्या फिक्सच्या व्याजावरती जे काही दहा बारा पंधरा लाख रुपये दरवर्षाला येत जातील त्यामध्ये आपण पोरांना मदत करायची. नाही तर काय होईल की <clears throat> हे जर पैसे जर वाटत जर गेलो तर पैसे संपून जातील आणि उद्या हे सगळं आपला जो उपक्रम उपक्रम बंद पडेल. म्हणून तसं न होऊ देता व्याजाच्या भरोश्यावर सगळे काम करायचं. याकरता पर्याप्त निधी हा जमा पाहिजे. म्हणून आपण महाराष्ट्राच्या भागाभागामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामधून दौरे काढले. काही लोकांनी स्वतःहून येऊन मदत केली. एक तर उदाहरण तुम्हाला मी असं देईल, आपल्या घरचं आहे म्हणून सांगत नाही. ज्यावेळेला आपल्या मंडळाची सर स्थापना झाली, आपण अकरा लोकांनी एक एक लाख रुपये जमा केले पहिले, अकरा संचालकांनी आम्ही, त्यामध्ये नामदेवराव आहे, हे आहे, गरटे सर आहे, मी आहे, अशा अकरा लोकांनी अकरा लाख जमा केले. ही बातमी जेव्हा आपले जे बोराडे साहेबांना जेव्हा समजली तेव्हा त्यांनी काय केलं की स्वतःहून दोघेही घरी आले आणि त्यांनी एक लाखाचा बारावा चेक जमा केला. अशा प्रकारची प्रेरणा आणि ही मग जसं जसं बाहेर या गोष्टी जशा जशा बाहेरच्या लोकांना कळत गेल्या तसतशा लोकांनी याला, अनेक लोकांनी, जसे सुभाष पवार आहे त्यांनी एक लाख रुपये दिले, अनेक लोक आहेत तसे त्यांनी एक कोणी पन्नास हजार दिले, कोणी पंचवीस हजार दिले, कोणी एक हजार दिले, परंतु एक लाख संभाजी पगारे आहे त्यांनी एक लाख रुपये दिले.
संभाजी संभाजी पगार.
पण याच्यामध्ये महत्त्वाचं आणखी एक आहे, एक लाख रुपये दिले म्हणून तो मोठा नाही, हजार रुपये पाचशे रुपये देणारे हे सुद्धा मोठे आहेत, कारण त्याच्या परिस्थितीनुसार त्यांनी जे पाचशे रुपये दिलेले असते, त्यांनी जे हजार रुपये दिलेले असते, हे आपल्याकरता लाख मोलाचे असते. त्यामुळं त्या त्याही पैशाचं महत्त्व पैशाच्या क्वांटिटीमध्ये नसून पैशाच्या देण्यामागची भावना जी आहे त्या त्याच्या त्याच्यामध्ये आहे. एक तर गृहस्थ असे आहे, एक नोकरी पेशातला मनुष्य आहे, शिक्षक होते की काय रि रिटायर झाले ते यशवंतराव गवळी म्हणून आहे, आपण व्हॉट्सअपवरती नेहमी वाचत असाल, दर महिन्याला एक तारीख आली की ते पाचशे रुपये टाकतात.
रिटायर्ड झाले ते बी एम टी एन एलमधून. छप्पन्न वेळा पाठ.
दर महिन्याला एक तारीख आली की पाचशे रुपये, अशी त्यांची छप्पन वेळ आहे, म्हणजे त्यांनी अठ्ठावन्न लाख रुपये जमा, अठ्ठावन्न हजार रुपये जमा केले.
आजपर्यंत. आणि हे त्यांना त्यांचा असा असा संकल्प आहे की मी शेवटपर्यंत जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी हे सुरू करेल. नंतर माझे मुलं, माझे काय जे वारस असतील त्यांनी ही योजना सुरू ठेवली तर ठीक, नाही केली तरी ठीक, परंतु ते असेपर्यंत पाचशे रुपये महिना करायला लागतात. अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्तरातून आपल्याला याच्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आला. आता हा प्रतिसाद एकीकडे भेटत असताना, पैसे गोळा होत असताना दुसरीकडे लोकांच्या आशाही वाढल्या. आशा कोणाच्या वाढल्या? जे गरीब पोरं आहे, खरोखर मेरिटचे पोरं आहे किंवा आपल्यामधला काही पालकवर्ग आहे की ज्याचा पोरगा काही होऊ शकतो, तो थोडा आस लावून बसला की बाबा हे ॲक्च्युअल इम्प्लिमेंट याच्याचा वाटप सुरू केव्हा करणार. मध्ये दो दोन तीन वर्ष कोरोनाचा काळ येऊन गेला, त्याच्यामुळे आपलं काम थोडंसं थांबलं होतं. मग असा विचार केला की याला जास्त स्पीड देण्याकरता, याचा वेग वाढवण्याकरता, जेणेकरून लवकरात लवकर आपण त्या विशिष्ट अमाऊंटपर्यंत पोहोचू, ते बँकेमध्ये टाकून त्याच्या व्याजावरती आपण पोरांना मदत करू, अशी वेळ आणण्याकरता आपणच पूर्ण महाराष्ट्रभर दौरे काढलेले पाहिजे. आणि म्हणून आज महाराष्ट्रभर आता ही सगळी मंडळी या ठिकाणी फिरत फिरत आहे. याच्या मागे अनेकांच्या मनामध्ये शंका की हे वाटप कसा केलं जाईल, पैशाचा वाटप कसा केलं, मी हजार रुपये दिले म्हणून माझ्याकडचा एखादा कोणी पोरगा असला तर त्याला मागे ठेवतील का आणि लाख रुपये दिले म्हणून याच्या पोराला पुढे करतील का? असं नाही, असं नाही. कोणी हजार रुपये देऊ, लाख रुपये देऊ की नाही देऊ, या भागामध्ये जो मनुष्य, जो पोरगा मेरिटोरियस पोरगा आहे असं तुम्हाला चार लोकांना वाटतं आहे, चार लोक आणि याच्याकडे परिस्थिती नाही आहे. नाही तर काय होते कधी कधी एखादा पोरगा मेरिटचा असेल मान्य आहे, पण त्याच्याकडे चार फॉर्च्युनर गाड्या उभ्या आहे, मोठा बंगला आहे, मोठी गाडी, घोडा, सगळा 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 असं जर असेल तर तशाचा विचार आपण समाज नक्कीच करणार नाही. म्हणजे कसं आहे की जो गरीब आहे, परिस्थिती गरीब आहे पण होणार आहे, किंवा एखादा पोरगा एखादा म्हणून मी खूप गरीब आहे, मला राहायला घर नाही, छत नाही, काही नाही काही नाही, माझा पोरगा दहावीमध्ये आहे, मग दहावीमध्ये आपला कसा बसा कसा बसा गुडघ्या.
वेगवेगळ्या ठिकाणी जातोय. समाजात अशी अनेक माणसं आहेत की त्यांना असं वाटतं की मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं माझ्या परीने मी कसं तरी काय होईना, माझी माझी शक्ती आहे त्यातून मी फुलना फुलाची पाकळी या मंडळासाठी द्यावं अशी सगळ्यांची मनातली भावना आहे आणि आपण सर्वजण याच एका प्रमुख भावनेने जमलो आहोत. तर आम्ही डॉक्टर पवारांचं नाव घेतलं. डॉक्टर पवारांचं वय असेल सदुसष्ट अडुसष्ट वर्ष. त्यांच्याबद्दल सांगायचं तर त्यांनी नुकतीच हिमालयात एक पर्वतारोहण केलं आहे आणि एक साऊथ आफ्रिकेमध्ये नुक आणि त्या सगळ्यांच्या सहकार्यातून आता आणि तसंच ही मोहीम आपली करोनाच्या अगोदरपासून सुरू होती. गजानन आणि आम्ही असंच सहज म्हणून हा उपक्रम करूया असं सुचलं आणि सगळ्या समाजाने त्याला पाठिंबा दिला आणि त्याच्यातून पूर्वी करोना काळामध्ये गजाननच्या आणि ते गवळी सर म्हणून आहेत त्यांच्या अकाउंटवरती कोणी पाचशे, दोनशे, हजार असं थोडी थोडी रक्कम येत गेली. नंतर करोनानंतर मग जायच्या वाटा मोकळ्या झाल्या आणि याला खरी सुरुवात झाली.
तर ह्या समाजाच्या पाठिंब्यामुळेच आज साधारणतः सव्वीस लाख रुपये आपल्या मंडळाच्या अकाउंटमध्ये जमा आहेत. तर ते दहा लाख रुपये आम्ही फिक्स डिपॉझिट केले, बाकीचे आता करणार आहोत. त्या काही आम्हाला याचा उपयोग होईल असं आम्हाला नाही आहे, पण आमच्यापासून कोणाला तरी काय फायदा व्हावा, आपल्यापासून एखाद्या गरिबाचं भलं व्हावं. एक आकाश पोपळघट हे उदाहरण सांगितलं सरांनी. मला आठवतं करोनामध्ये त्याच्यावेळेस आम्ही निकालाचं हे केलं, त्यावेळेस त्याच्यापर्यंत पोहोचायला आम्हाला काही साधन नव्हतं, कारण मी मुंबईत, गजानन नाशिकला, सगळे जो तो आपापल्या घरी अडकून पडला होता. मग मला सुचलं की का यवतमाळ यांच्याकडून दहा हजार रुपये प्राप्त आहेत. अभियंता श्री संजय राय गावंडे पौरजिरा बुलढाणा यांच्याकडून अकरा हजार रुपये प्राप्त आहेत.
सध्या पुण्याला आहे, ते कॅन्सरनी आजारी आहे, ते पुण्याला आहे.
अच्छा, अरे बघा, म्हणजे किती त्या परिस्थितीत तो माणूस समाजाचा विचार करतोय, हे एक खूप ग्रेट भावना आहे. तसंच श्री महेश सुरेश नांदगावकर, नांदगावकर सरांचंही याच्यामध्ये खूप योगदान आहे. सरांनी स्वतः एक लाख रुपये दिलेत, ताईंनी अकरा हजार रुपये दिलेत, कपिलने अकरा हजार रुपये दिले आणि महेशने सुद्धा अकरा हजार रुपये. एकाच घरातून आम्हाला आत्ता एक लाख तेहतीस हजार रुपये. आणि याचाच आम्ही बोलत होतो तर बोराडे सरांकडे गेलो, सरांनी नंदन सरांनी सांगितलं तर जर नांदगावकर ताई देतात तर तुम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू शकता. तर रेखा ताईंनी सुद्धा अकरा हजार रुपये आम्हाला दिले. आणि तिथे पुढे आणखी बोलत होतो तर नंदन सरांच्या मिसेस समोर आल्या, तर त्यांच्याशी बोलले, म्हणले ताईंनी अकरा हजार रुपये दिले तर तुम्ही, त्यांनी सांगितलं मी पंचवीस हजार रुपये देतो म्हणून.
हम्म, ते चांगलं आहे.
म्हणजे ही एक कौतुकाची आनंदाची गोष्ट आहे. तसंच श्री रुपराव बळीरामजी लहाबर यांच्याकडून अकरा हजार रुपये मिळाले. श्री कमलेश पंजाबराव नांदगावकर यांच्याकडून पाच हजार एक रुपये मिळाले. श्री रंगराव बंड यांच्याकडून पाच हजार एक रुपये मिळाले. श्री आत्माराम डांगे सर यांच्याकडून पाच हजार एक रुपये मिळाले. श्री नारायणराव लोमटे सरांकडून अकरा हजार रुपये मिळाले. सौ दीपिका प्रमोद बोरकर यांच्याकडून पाच हजार एक रुपये मिळालेले. श्री उत्तमराव गणपतराव सपकाळ यांच्याकडून एक हजार रुपये मिळालेले. आणि तसंच श्री प्रकाश देवीदास मारोटकर यांच्याकडून पाच हजार रुपये मिळालेले आहेत. तर या सर्व देणगी
आपले गजानन साळवे आणि आमच्या मालेगावचे गवळी सर हे चालवत होते. तर त्याला कोणी पाचशे रुपये, कोणी शंभर रुपये, वाढदिवस असेल तर पाचशे रुपये असे पाठवत होते. आणि असा निधी एकाकडे सव्वा लाख आणि एकाकडे दीड लाख रुपये जमा झाला. मग ही संस्था स्थापन झाली. आम्ही एकदा मी, किशोर गरटे आणि नांदगावकर आम्ही बरोबर असताना सांगितलं की असं पाचशे रुपये शंभर रुपयाने किती वर्ष लागतील आपल्याला एक कोटी किंवा दोन कोटी होण्यासाठी, त्याच्यापेक्षा आपण कायदेशीररित्या एक संस्था स्थापन करा ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे लोक घ्यायचे, जे जे ज्या ज्या विभागात आपला जिरेमाळी समाज आहे त्या विभागाचे लोक घ्यायचे. तर या ठिकाणी आम्ही त्यावेळेला जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून ऑनलाईन आम्ही कॉन्टॅक्ट केला, त्याच्यामध्ये मी स्वतः होतो, नंतर नांदगावकर साहेब उपाध्यक्ष आहेत, गुंजकर साहेब कोषाध्यक्ष आहेत, ते पुण्याचे आहेत, किशोर गरटे सचिव आहेत, ते मुंबईला असतात, राजेंद्र धनवे डॉक्टर संभाजीनगरला असतात, चंद्रकांत बागुल हे नाशिकला असतात, अनिल जाधव हे नाशिकला असतात, डी आर महाजन प्राध्यापक तेही नाशिकला असतात, ज्ञानदेव चवाळे अकोटला असतात, गजानन साळवे ताहराबादला आणि एक लेडीज निलिमा पाटील नाशिक. असे अकरा लोकांची आम्ही कमिटी केली आणि पहिल्या मीटिंगला प्रत्येकाने एक लाखाचा चेक घेऊन यायचा. आपण पैसे दिल्याशिवाय लोकांकडे पैसे मागायला कोणीही जात नाही. संस्था रजिस्टर झाल्याशिवाय कोणीही पैसे मागत नाही. कोरोनाचा काळ होता. मग ही संस्था रजिस्टर झाली, आम्ही पहिले पैसे दहा अकरा लाख रुपये जमा केले आणि त्यानंतर पुस्तक छापले, पॉम्पलेट छापले आणि आपण लोकांपर्यंत जाऊया, आपण काय काम करणार. आणि त्याच्यासाठी म्हणजे खरं पायोनियर जर पाहिलं या संस्थेचे तर गजानन साळवे आणि गवळी आहे.
कारण त्यांनी शिक्षण निधी नावाचं व्हॉट्सअपला ग्रुप चालवलं आणि त्याच्यातून सव्वा लाख दीड लाख रुपये जमा केले. ते पैसेसुद्धा या संस्थेत जमा झाले, म्हणजे त्यांनी जे जमा केले होते. ते गवळींचं अधिक कौतुक याच्यासाठी करतो की ते न चुकता पाचशे रुपये गजानन साळवेकडे पाठवतात. आता पिंपळेला बक्षीस समारंभ झाला, मग मी होता, तर छप्पन्न वेळा त्यांनी पाचशे रुपये पाठवले.
सर्व्हिस.
त्यांनी माझ्याजवळ बसून सांगितलं, सर मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पाठवतो. अतिशय साधारण मनुष्य, खूप मोठा माणूस बी नाही, साधारण मनुष्य.